माईक चालू आहे.
नमस्कार सगळ्यांना. मी अर्पिता पुरोहितचं कॅरेक्टर करते आणि अर्पिता ही अतिशय साधी, समंजस, घराची सगळी जबाबदारी तिने उचलली आहे आणि सगळ्यांना आपल्या घरातली वाटेल अशी ती अर्पिता आहे. सगळ्यांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, तसे तिच्याही आयुष्यात काही प्रॉब्लेम्स आहेत, पण त्या सगळ्या खडतर प्रवासातून, त्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून तिने तिचा तिचा एक मार्ग शोधलेला आहे. सतत चेहऱ्यावर एक हसू ठेवून ती त्या सगळ्या प्रॉब्लेम्सना फेस करत असते. अतिशय सगळ्यांची लाडकी, म्हणजे चाळीतले जे सगळे आहेत त्या सगळ्यांची लाडकी, सगळ्यांना मदत करणारी अशी ती एक सगळ्यांसाठी उभी राहणारी, सत्यासाठी उभी राहणारी अशी अर्पिता आहे, जी जर तुम्हाला तुमच्या घरातली वाटली तर ते माझं यश असेल, पण I am sure तुम्हाला खूप आवडेल अर्पिता.
वा. यानंतर माझा पुढचा प्रश्न आहे समीर यांना. समीर, हे पात्र साकारताना काय काय चॅलेंज फेस केलेस? कारण तू मुंबईचा नाहीयेस, त्यामुळे चाळ संस्कृतीबद्दल माहिती मिळवणं, छोट्या छोट्या गोष्टी आत्मसात करणं, हे सगळं कसं जमवलंस?
मी पुण्यातला आहे, बरोबर आहे, पण माझं आजोळ चाळीतलं होतं, कसबा पेठेतलं होतं. त्यामुळे मला तिथे तिकडचं प्रेम, तिकडची भांडणं, वादावादी कसं असतं, आपुलकी कशी असते हे माहिती होतं. पण या सिरियलच्या निमित्तानं मला ते एक्सपिरियन्स करायला मिळाले आणि मला JP सरांची खूप मदत होती त्यासाठी. ते छोटे छोटे मुद्दे मला सांगत असतात सीन करायच्या वेळेला, सो त्यांची हेल्प होते खूप मला.
वा. यानंतर पुढील प्रश्न आहे नीलांबरीसाठी. एक आगळं वेगळं कॅरेक्टर आपण घेऊन येणार आहोत. खूप काळाने तू मराठी मालिकेत दिसतेस, म्हणजे हा चेहरा बऱ्याच वेळेला आपण सगळ्यांनीच पाहिला, पण आज बऱ्याच काळानंतर हा चेहरा आपल्याला Sun Marathiच्या माध्यमातून, या मालिकेच्या माध्यमातून पाहायला मिळतोय आणि ते वेगवेगळ्या आणि खाष्ट भूमिकेत आज तू दिसणार आहेस, म्हणजे आजपासून म्हणजे 5 जानेवारीपासून दिसणार आहेस. तर ह्या मालिकेसाठी तुझी प्रोसेस कशी होती?
नमस्कार. माझ्या भूमिकेचं नाव नीलांबरी देशमाने आहे आणि नावातच मला वाटतं एक दम आहे, नीलांबरी देशमाने. जेव्हा मला प्रोडक्शनचा कॉल आला की असा असा एक सिरियल आम्ही करतोय आणि त्यात अशी अशी भूमिका आहे आणि तू मुळात खाष्ट भांडखोर अशी करशील का, तर मला ते खूप चॅलेंजिंग वाटलं, कारण का आत्तापर्यंत मी अशी खूप सॉफ्ट आई, अशी खूप काय म्हणतात, रडवेलेली आणि मुलीचं दुःख समजून घेणारी अशीच मी आई केली होती आणि यात मला रडायचं नव्हतं तर समोरच्याला रडवायचं होतं. तर ते चॅलेंजिंग वाटलं. आणि दुसरा प्रश्न माझा हा होता की कोण लिहितंय, आणि मला कळलं की शिरीष लाटकर लिहित आहेत. म्हटलं चल डन, तिकडे एक टिक झालं. जो प्रश्न होता मूळचा की मी पुन्हा मराठीमध्ये इतक्या दिवसांनी येते, त्याला माझा तिसरा मुद्दा होता की प्रोडक्शन कुठलं आहे. प्रोडक्शन विद्याधर पाठारे आयरिस प्रोडक्शन आहे. हमखास आणि करेक्ट पैसे मिळतात यासाठी मी हो म्हटलंय. <laughs> आणि चौथा माझा प्रश्न होता की डिरेक्टर कोण आहे? तर जयंत पवार जेव्हा कळलं तर म्हटलं बास, संपलाच विषयच संपला माझा. मला कॅरेक्टर आवडलं होतं, कोण लिहितंय ते कॅरेक्टर ते कळलं होतं, कोणासाठी आपण हे करतोय हे कळलं होतं, कोणा कर्वे होणार आहे हे कळलं होतं आणि कोणासाठी करतोय. तर मला पाचवा मुद्दा माझा हा होता की कुठल्या चॅनलसाठी करतोय आणि सन मराठीसाठी करतोय आपण. आणि आत्ता मला कळलंय की Sun Marathi बूमला आहे आणि त्याच्यावर दिसणं माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे. त्यामुळे या 5 मुद्द्यांसाठी मी सिरियलला हो म्हटलं. आणि आता करता करता एक 7-8 दिवस झाले. चॅलेंजिंग हे आहे की हे कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि माझा मूळ स्वभाव सुद्धा असा नाही आहे. सो मला ते करताना एक डेव्हलप करावं लागतं, मला ते क्रिएट करावं लागतं आणि ते करताना खरंच मजा येते, कारण मला नेहमीच काहीतरी वेगळं, काहीतरी चॅलेंजिंग करायला आवडतं आणि ते करायला मला मिळतंय. So thank you so much. मला या रोलसाठी विचार केला माझा आणि टीम भन्नाट आहे. आम्ही पहिल्याच दिवशी, म्हणजे हे फक्त ऑन रेकॉर्ड बोलायचं म्हणून नाही, पण पहिल्याच दिवशी आम्ही सगळे एका पेजवर होतो. म्हणजे ह्युमर असो, सगळं असो, आम्ही एकमेकांची मस्करी करतो. त्याच्यामध्ये असं नाही झालं की ओ यांचं काय चाललंय वगैरे, असं काही नाही. हा पुण्याचा असला तरी. <laughs> सो मजा येते सोफा.
वा, म्हणजे ही वेगळी भूमिका आम्हाला पाहायला मिळणार. यामध्ये आम्ही सुद्धा असा विचार करतो की आतापर्यंत ज्या भूमिका तू साकारल्यास त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी भूमिका आपल्याला पाहायला मिळते.
खूप वेगळी, खूप वेगळी. म्हणजे बऱ्याच लोकांना धक्का बसणार आहे की हा हेमांगी अशी भांडखोर, असं होणार आहे.
हो. वा,
मीडियाशी पंगा घेतो तो वेगळा. <laughs>
छान, अगदीच बरोबर म्हणाला तुम्ही. सुरुवातीला पहिलं पाहिलं की प्रोडक्शन कोणतं आहे, डिरेक्टर कोण आहे आणि लेखक कोण आहे, कारण की हे मेन बॅकबोन झाले. त्यामुळे वळणार आहे शिरीष दादांकडे. लेखनाबद्दल काय म्हणावं आपल्याला आता, कारण की आपण बऱ्याच मालिका आपण लिहिलेल्या आहेत आणि सगळ्या गाजल्यात वाजल्यात, पण ही आगळी वेगळी लव्ह स्टोरी आज आपल्याला पाहायला मिळते. परंतु सध्या टीव्हीच्या प्रेक्षकांना खूप हेवी ड्रामा पाहायची सवय झाली असं म्हणतात, तर तुम्ही अशा काही मालिका लिहिताय पण त्या मालिकेच्या निमित्ताने खूप काळाने इतकी सुंदर सॉफ्ट लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे, तर या गोष्टीचा उगम नेमका कसा झाला?